न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर महानगरपालिका हद्दीतील आदर्श नगर व रंगेश्वर पार्क नोबेल हॉस्पिटल येथून लाखाणी पार्कपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण रस्त्याचे भूमिपूजन दिनांक 17/6/2025 मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता विधिवत पूजा अर्चा करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते भरत गावित व राष्ट्रवादीचे युवा नेते धनंजय दादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच स्थानिक परिसरातील नागरिकांच्या हस्ते देखील भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित तालुका अध्यक्ष दिलीप गावित सर, शहर अध्यक्ष मनोहर नगराळे, विधानसभा अध्यक्ष शरद पाटील, अल्पसंख्याक अध्यक्ष इद्रिस पठाण, शहर युवक अध्यक्ष राकेश गावित, सामाजिक कार्यकर्ते हेमंत जाधव, जमील पठाण, निखिल जाधव, पत्रकार दर्शन ढोले, विजय तिजवीज तसेच आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
आज नवापूर नगरपालिका हद्दीमध्ये जो हायवेपासून येणारा रस्ता आहे आणि तो रस्ता लाखाणी पार्कमध्ये जातो आहे. मागच्या टप्प्यामध्ये काम झालं आणि दुसऱ्या टप्प्यामधनं जे आता रंगेश्वर पार्क ते लाखाणी पार्क पर्यंत हे रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम हे जिल्हा नियोजन कमिटीकडनं आदरणीय पालकमंत्री, माजी पालकमंत्री अनिलदादा पाटील आमचे नेते यांनी आम्हाला त्या टायमाला मंजूर करून दिलेलं होतं आणि त्याचा निधीसुद्धा हा वर्ग केलेला होता. पण काही तांत्रिक अडचणीमुळे या रस्त्यातला जी निविदा आहे ती निविदेला उशीर झाला, काही कारणास्तव वर्क ऑर्डर मिळण्यासाठी उशीर झाला, त्याच्यामुळे थोडंसं काम रेंगाळलं आणि आज त्याचं सर्वांच्या साक्षीने आमचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आणि आमचे पदाधिकारी शरददादा असतील, इद्रिस भाई असतील, या ठिकाणी आमचे गटनेते नरेंद्रभाई असतील आणि हेमंतभाई असतील, जमीलभाई असतील, युवा उद्योजक धनंजय दादा असतील, या सर्वांच्या आणि कॉलनीतील लोकांच्या समोर या रस्त्याचं आज आम्ही भूमिपूजन केलेलं आहे. बघायला गेलं तर कॉन्क्रिटीकरणाचं काम आहे आणि बरोबर पावसाळा सुद्धा सुरू झालेला आहे, म्हणजे कॉन्क्रीटला जो पाणी लागतं ते सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीचं, चांगल्या प्रतीचं, उत्तम प्रतीचा हा रस्ता तयार होईल. या ठिकाणी जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत निखिल जाधव हे सुद्धा युवक आहेत, त्यांनीही इथं यावं, त्यांनाही नगरपालिकेमार्फत हे काम करण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांनाही विनंती करतो की चांगल्या दर्जाचं, चांगल्या प्रतीचं हे काम झालं गेलं पाहिजे, कारण या रस्त्यावरनं येणारे जे या भागातील नागरिक आहेत त्यांना असंख्य अडचणींना सामोरं जावं लागत होतं. तुम्ही जर बघितलं तर या पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे आणि अशामध्ये आमच्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी हे वर्षानुवर्ष या ठिकाणाहून प्रवास करत होते, जात होते. आणि अशा वेळेस आम्ही आमच्या नेत्यांना, आदरणीय जे आमचे माजी पालकमंत्री आहेत, त्यांना विनंती केली की अनिल दादा, आमच्या भागामध्ये या या रस्त्यासाठी नगरपालिकेला आपण निधी द्यावा आणि त्यांनी एका मिनिटात या कामाला मंजुरी दिली, होकार दिला आणि विधानसभेच्या अगोदरच त्यांनी या रस्त्यासाठी जो निधी होता तो सुद्धा वितरित करून दिला होता. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून आमचे नेते माजी पालकमंत्री आदरणीय भाईदास पाटील, अनिल दादा भाईदास पाटील यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि याच्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे मित्र आदरणीय डॉक्टर अभिजित दादा मोरे यांनी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं आणि हा निधी या नवापूर नगरपालिकेला उपलब्ध करून दिला. त्यामुळे त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या दिवसामध्ये नगरपालिकेला ज्या ज्या रस्त्यांसाठी जेवढा जेवढा निधी लागेल तेवढा उपलब्ध करून देण्याची ग्वाही आमचे नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये नगरपालिकेचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक गल्लीबोळामध्ये, प्रत्येक ठिकाणी रस्ते हे उत्तम दर्जाचे, चांगल्या दर्जाचे होतील हे या निमित्ताने सांगू इच्छितो. पुनश्च ज्या नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी इतका मोठा भरपूर निधी दिला त्या नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. नागरिकांचं सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आमच्याकडं आणि आमच्याकडनं हे काम त्या नागरिकांनी करून घेतलं, म्हणून त्या नागरिकाचं, जनतेचं पण मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.